मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या श्रावणी संकेत या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलेलाच की आपण ते उताराक देवगड स्टँडवरनं खाली गेलो की उताराक घेतलेला काय सुरमई, आणि त्या सुरमईचा भाजलेली सुरमई आणि प्लस डोक्याचा आणि बांगड्यांचा सार तुमका या व्हिडिओत बघूक मिळतात. त्याच्यामुळे व्हिडिओ खंय स्किप करू नको आणि कसा बनवता श्रावणी तर नक्की बघा. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. पैकी हे पीस वगैरे सगळे धुवून झालेले आहेत, बघू शकतास. साधारण किती पीस इले वाटणी श्रावणी?
आज जरा बदल करून झालो की भांडा कुठतात आमच्या बरोबर.
तुमका मस्तपैकी सेटअप लावलेलो हा तुमच्यासाठी, तुमका व्यवस्थित व्हिडिओ वगैरे तुमच्यासाठी आपण सेटअप लावलेलो हा. ह्यो आपलो मालवणी मसालो, गावठी आगूळ, हळद आणि ह्या मीठ, पिंक सॉल्ट आणि ही आला लसूणची पेस्ट. तर श्रावणी आधी आगूळ वतून घेता. तर आगूळ कोणाक माहीत नसा तर ह्यो कोकम म्हणून फळ असता, आणि ह्या ओरिजिनल आहे त्याच्यामुळे दिसता.
ओरिजिनल आता म्हणून असं दिसता.
जर गुलाबी असता तर तुम्ही समजून जावा, कलर वगैरे मिक्स असता. आणि याच्यात आता आपले जो मालवणी मसाला तो टाकता श्रावणी. हा मसाला फ्राय करता ना आता आपण मोस्टली ह्या रवा बिव लावून रवा फ्राय करता, पण आज जरा थोडासा वेगळा.
कशा वेगळा तुमका नको हा?
नाही, आज मग जरा ही खावची जरा ही झाली आहे. आणि आपला सॉल्ट, पिंक सॉल्ट, ह्या काय गरम मसाला थोडं टाकला ना,
चव येऊन दे ना जरा.
आणि आलं लसूणची थोडी पेस्ट. ह्या कशाक लावला माहिती हय कसो हय बेसिनचो ह्यो पाणी उडता ना, आणि परत थंय जेवण बिवण बनवताना तेलकट ह्या उडता. तर ह्यो पीस मागवलेलो थोडे कमी पडले. तर आता श्रावणी ह्या मस्तपैकी एक जीव करून घेऊन ते सगळं मिश्रण व्यवस्थित मळून घेता. थोडासा पाणी टाकून त्याका जरा ह्या करून घेता, नाही तर जरा घट झाला जास्त.
हा, बरोबर.
हे बघा झालेलो हा. आता डायरेक्ट तळताना एका ह्या करायचं आणि तळायचं. आणि हे जे हत ते तुमका आता श्रावणी दाखवीत कसा बनवतात ता. पोडींका असो मसालो लावून घेता, जो आपण जा मिश्रण तयार केला तर व्यवस्थित असा माशांका लावून घेता बघा दोन्ही साईडने. आणि मस्तपैकी तेलात ह्या केला की सोडले. कसले पीस आहेत बघा मस्त आणि फ्रेश होती. कारण तुम्ही बघितलं असता, तो जो व्हिडिओ बघितला नसेल तर ह्याच्या आधीचो जाऊन व्हिडिओ बघा.
फ्लॅश लावा.
ह्याच्या आधीचो जाऊन व्हिडिओ बघा, त्याच्यात तुमका समजात की सुरमई केवढी होती, काय कशी होती.
तो सांगा तुका सांगतो, तो सांगा तो सांगतो.
आप्पा कधी विचार.
हम्म.
अरे पण तू आता सत्य
हा थांब बाबा, कामात आहेत.
आलो आलो. हो. काय म्हणता हनुमान बघता नको ता बघण्यापेक्षा ह्या हनुमान स्वारींचा बघता ता बरा. सहा सात पीस श्रावणीन असे या लावून घेतल्यान आणि एका आता फ्राय करून घेऊचा आपल्या का. पीस श्रावणी आता व्यवस्थित ठेवून देत आहे बघा.
अरे गेला का काय माहिती, दोन पुढे पाठवून दिलं, गेली असतील ना ती.
ती मगाशीच गेली असतील.
अरे होय का?
मगाशीच गाडी बरी होते.
हो.
त्याच्यावर आम्ही काढला 2 तास.
होय बाबा.
ते बघा पीस भरून ठेवल्यान आणि मस्तपैकी.
चांगले चांगले ठेवायचे, टिकतील तरी ना ते.
हां, तो छोटो एक टाक. हा तो काय साराक वापरतो?
हे सारा करूया, उद्या बिद्या होऊन जाईल.
हां. ठेव असू दे. ते बघा सार बनवतला. आम्ही एकदा मासे आला की आमचं 2-3 दिवस भागता काय श्रावणी?
2 दिवस, 8 दिवस पण भागवतात.
8 दिवस पण भागात माहीत नाही तुमका, आम्ही खायतच राहतो. तर आता हे फ्राय करून देत आणि तुमका दाखवताला श्रावणी, काय टेन्शन घेऊ नको. तर आकडे काम चालू आहे तर आपण दाखवतोय, कारण तुमका लवकरच हळदी कुंकूचो व्हिडिओ तुम्ही बघून झालाच ना तो शूट केलेलो आपण. त्याची तयारी करता, याच्यामध्ये ओला खोबरा मसालो.
मसाला म्हणजे लाल मसालो नाही हो.
मग काय तो?
नुसती जी हिरवी मिरची सुकी मिरची असताना ती सुकवायची आणि फक्त कुटून घ्यायची.
हां हां हां, म्हणजे ती लाल पावडर.
हा.
लाल पावडर म्हणता श्रावणी, आपले मालवणी मसालो नाही हा. आणि लसूण टाकता आणि काय टाकता याच्यात?
बाकी धने खरा हो त्याच्यात मसाल्यात.
हां, मसाल्यात धन्यवाद म्हणता.
तर मसाल्याचंच कुटून घेतलेलो हा मासो.
आणि ह्या आता <laughs> मासो म्हणता, ह्या आता आम्ही वाटून घेतला स्पेशल माशासाठी.
माशाचाच कुटून घेतलेलो हा मसालो.
हळद टाकून घेतला ना, आता वाटप लावून घेतला. होता होता वाटला आता. आणि ना सार फोडणी घालतात आपण तुमका दाखवतोय आता. आता तेल ओतून घेता, तेल ओतून आणि ह्या बघा ह्या सारासाठी जसा मगाशी वाटून घेतल्यानंतर मस्तपैकी झालेला तेल गरम झाल्यानंतर आता श्रावणी त्याच्यात लसणीचे पाकळे टाकताला. पण ते पाकळे पण जरा असे जरा ठेचून घेतलेले आहेत, म्हणजे त्याचा जो पूर्ण त्याचा फ्लेवर आहे तो त्याच्यामध्ये उतराल.
कढीपत्ता असतो काय?
तो नाही हा कढीपत्तो संपला होता. आपण काय आपल्याकडे झाडच आहेत त्याच्यामुळे खाली जायचं आणि कढीपत्तो घेऊन यायचो. आणि हे बघा या भिंतीक पण स्ट्रक्चर चालू आहे. आपल्या घराकडेच असा कढीपत्तो असे दोन हे घेऊन जात आहे.
आणि सध्या तुमका तर माहिती आहे कलरचं काम चालू आहे. तर ह्यो व्हिडिओ कधी येता काय माहिती, पण कलरचं काम चालू आहे बघा. आमची गाडी इली, सामान इला, तर सामान काढूया जरा. श्रावणिक ड्रेसिंग व्हाया होता तर आमच्या दुकानातनंच आणला आपण ड्रेसिंग आणि साईड टेबल. कलर अजून फिनिश झालो नाही तर ह्या भिंतीक येतला स्ट्रक्चर. आता काय स्ट्रक्चर असला तुमका थोडाफार ह्याच्यात समजला असाल. आणि एक समोरच्या भिंतीक ह्या कढीपत्तो, कढीपत्तो मगाशी बघितला आणलाय तो कढीपत्तो टाकून घेतलेला. आणि मगाशी तर तुम्ही बघितलेला असा लसूणचे पाके तर टाकलेले होते. आणि हे बघा कसलो कलर झालो आहे, स्पेशली कलरसाठीच केलेलो, पण त्याच्यात धने बिने म्हणजे माशासाठी मसालो बनवलेलो आहे हो. भारी. आता श्रावणी त्याचा सारा फोडणी आहे.
जास्तच करून दिले की 2 दिवस खाशाल.
हो आम्ही खावत. हा घाल घाल.
घालू घालू. माका तर ते सार काढतले त्याच्यातल्यान कोणाकोणाकडे एवढा घन कसे सार.
आता आमच्यात कसा व्हेजिटेरियन ह्याचा ना, त्याच्यामुळे आता सार झाला की पहिला सार काढून घेतलेला आणि नंतर माशाची फोडी टाकतला.
माशी टाकते.
तर आता एका मस्तपैकी उकळी फुटान देत, त्याच्यानंतर श्रावणी काढून घेत आणि त्याच्यानंतर मासे येतील त्याच्यामध्ये. सांगितल्याप्रमाणे आता ह्या आता वेगळा काढून घेतला, पण त्याच्या आधी त्याच्यात मीठ टाकून दे. आता ह्याच्यानंतर ह्या थोडा हे बघा ह्यो टोप घेतलेलो या श्रावणीसाठी वेगळा काढून घेतला श्रावणी सारा. सोला सोला टाकून घेता, कारण असे मासे बिसे काय बनवत असणार म्हणजे असं युवसानी ज्याच्यात त्याच्यात ती सोला टाकायची. हा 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 दिसताच बघा कसला सार आता. श्रावणी आता स्वतःसाठी वेगळा काढून घेता. म्हणजे एकाच ह्याच्यात दोन हे काय ते एका बाणात दोन शिकार कसे करायचे श्रावणीला माहित आहे.
बाणे हो.
भोजन
मग काय डबल डबल करीत राहायचा.
हो मासे टाकून घेता.
हे सुरमईचे तुकडे आहेत आणि वहिनीने मागून मागून आलेले बांगडे.
बांगडे वहिनी झाले हो टाका जरा टाका जरा असं सांगून सांगून त्यांच्याकडनं बांगडे घेतलं 4-5, साराक बरे पडतील.
हो.
चला तर हे आता शिजाने काय उकळी फुटान देत, त्याच्यानंतर सार आपला तयार. मासे तळूची आहेत, त्याच्यामुळे पॅन ठेवला ना श्रावणी, आणि त्याच्यावर आम्ही जरा हे हे माशावर बाहेर लागतात, हे पण फ्राय करून घ्यायचे. लसूण, कढीपत्तो, अळूवडे भाजून घेता आधी, म्हणजे कसा नंतर त्याच्यावर मासे येईल तर भाजणार नाही ना. शाकाहारी माणूस, आई आवशीकडनं घेऊन येलेला अळूवडी, सो तो रोल. ते बघा अळूवडी भाजता आणि आमचे माशाकडे वाट बघतोय.
कोथिंबीर वडी या.
कोथिंबीर वडी हा, सॉरी हा मित्रांनो, जरा चेंज करतो. कोथिंबीर वडी असा भारी कसा जरा फिरतच असत ना, तेव्हा एका मैत्रिणीने दिल्या आणि त्याच्यात आता काढून ठेवता कोथिंबीर वडे. भारी गो.
जास्त नाही भात होते. कुरकुरीत तसं ना, जास्त कुरकुरीत नाही बरोबर.
जास्त तू एकटाच खातला, आमका काय नको. हां हां हां, मग ती नंतर कडक होतात ना.
हा.
ते बघा मस्तपैकी कोथिंबीर वडे तयार झालेले आहेत आणि आता येणार आहेत मासे.
मस्तपैकी मोहऱ्यापासून. नक्की तुमका तांदूळाचं पीठ लावून नको हा.
नको नको, असेच होय, मसाला फ्राय होत आज, हॉटेलमध्ये असतात तसे. बाबा माझ्या. हां हा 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 हा. एक सरकव जरा त्या कोथिंबीरीवरच टाका. कोथिंबीर म्हणताय लसणीवर. हात काढ. की भात लावला ना, कसलो झालो बघा भात. आता एकटाच बघा असो सार भात आणि मासे झोपान देता गेलेले.
जंगावर भरा आणि
तसं श्रावणीने या परतून घेतल्यान आणि कसले जबरदस्त वाटतात बघा ते. आणि असं करताना तुम्ही लसूण आणि ना ही कढीपत्ताचं पानांना टाका, भारी त्या फ्लेवर येतात मस्त. सार मस्तपैकी.
संध्याकाळी येणार.
ये बाबूला भातावर दे.
तुला देऊ?
मस्तपैकी सार, चिंगळा आणि सुरमई.
हो, पप्पाला पप्पा द्या द्या स्वरला.
धर. सुरमईची टेस्ट सांगते कशी झाली ती. मसाला फ्राय आम्ही अशी करत नाही, आम्ही करता ह्याच्यातली. बघा तुकडो सुरमईचो. जबरदस्त, मस्त.
बरोबर.
स्वर का डाळ देत आहे, ही सार देत आहे. करू
फोटो काढलं काढलं फोटो.
ह्याच्यात नाही काढलंय.